मनमाड शहरातील युनियन बँकेत मनमाड शहर व परिसरातील असंख्य ग्राहकांची खोट्या एफ डी व इतरही मार्गाने फसवणूक झाली सदर प्रकार हा अनेक महिन्यांपासून सुरू असल्याचा अंदाज आहे यामध्ये अनेक शेतकरी नोकरदार पेन्शनर व्यापारी आहेत हा प्रकार लक्षात आल्यानंतर एका रात्रीतून बँक प्रशासनाने तडकाफडकी सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या इतरत्र बदल्या करून टाकल्या ग्राहकांच्या समोर हा प्रकार उघडकीस आल्यावर घाईघाईने बँक मॅनेजरने याविषयी विमा कंपनीचा एजंट असणाऱ्या व बँकेत शाखा प्रबंधकांच्या मर्जीने बसलेल्या संदीप देशमुख याच्या विरोधात तक्रार नोंदवून या प्रकरणातून हातबल ग्राहकांनी आमदार अण्णा कांदे यांच्याकडे धाव घेऊन लेखी निवेदन दिले व या सर्व अपहार प्रकरणात न्याय मिळवून देण्याची मागणी केली तालुक्याचे पालकत्व आपल्याकडे आहे त्यामुळे आपण ज्या प्रकरणात स्वतः पुढाकार घेऊन न्याय मिळवून आम्हाला आमच्या कष्टाचे पैसे परत मिळवून देण्यासाठी बँकेच्या ठेवीदारांनी व ग्राहकांनी साथ घातली त्याला प्रतिसाद देत आमदार कांदे पीडित ग्राहकांच्या बैठकीत आश्वासित केल्याप्रमाणे शब्दाला जागत रविवार दिनांक पंचवीस रोजी सायंकाळी अनेक पीडित ग्राहकांच्या सोबत मनमाड पोलीस स्टेशनला जात पोलीस निरीक्षक अशोक घुगे यांच्याकडे आमदार कार्यालयातील सहाय्यता कक्षात लेखी तक्रार दाखल केली सदर तक्रारीत आमदार कांदे यांनी विमा एजंट सुधीर देशमुख सोबतच युनियन बँक प्रशासनास दोषी मानत याची सर्व जबाबदारी बँक प्रशासनाची असल्याचे सांगत तशी तक्रार दाखल केली त्याची भरपाई देखील युनियन बँकेने करून देण्याचे आवाहन त्यांनी बँक प्रशासनास केले आहे आठ दिवसात या संबंधी बँक प्रशासनाने योग्य निर्णय न घेतल्यास आपण स्वतः पीडित ग्राहक व शिवसेना पदाधिकाऱ्यांसमवेत नाशिक येथील युनियन बँकेच्या हेड ऑफिस समोर दरवाजातच लोकशाही मार्गाने आंदोलन करू असा इशारा आमदार कांदे यांनी यावेळी दिला याप्रसंगी पीडित ठेवीदारांनी दिलासा व्यक्त करत आमदार कांदे यांचे आभार मानले